हरिओम. माझं नाव Tusharsinh Jadhav. मी घोडबंदर केंद्रात आहे. 2013पासून मी बापूंच्या सान्निध्यात आलो आहे. बरेचसे अनुभव मला बापूंचे आले, पदोनपदी येतच असतात. त्यातला एक सगळ्यात मोठा जो अनुभव मला जो आला आहे तो माझ्या जॉबबद्दल आलेला आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो. जसं माणसाचं वय वाढतं, जसं त्याचं डेझिग्नेशन वाढतं, त्याचा पगार वाढतो, तसं तसं तुम्हाला जॉब तुम्हाला मिळणं खूप कठीण होत जातं. सध्या कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे, सध्या एवढा स्ट्रेस असतं जॉबमध्ये. आणि असंच एका या जॉबचा शिकार मीही झालो. एके दिवशी अचानक फोन आला मला. मला बोलले की नाही, जेवढे पण आपल्या कंपनीमधले BDMs होते सगळ्यांना मी राजीनामा द्यायला सांगितलेला आहे आणि तुम्ही तुमचा राजीनामा पाठवा. 2 तासात एक व्यक्ती येईल, ते सगळे हँडओव्हर तुम्ही त्यांना करायचं आहे. म्हणजे एकदम आश्चर्य, म्हणजे सकाळी उठल्यानंतर चांगलं काही ऐकायचं तर हे असं काही ऐकायला लागलं. तसंच 2 तासामध्ये ऑफिस एक व्यक्ती आली, त्यांनी सगळे हँडओव्हर घेतलं. त्या दरम्यान मी माझे मेल्स पाठवले, मी रिझाईन करतोय करत सांगितलं आणि मी रेझिग्नेशन लेटर पाठवून दिलं. त्यांनी मला माझा तो गेल्या महिन्याचा पगार प्लस 1 महिना ॲडिशनल पगार असा दिला आणि सेम डेपासून मी घरी राहिलो. टेन्शन येत होतं, बापूंची वहिली येत होतं, बोललो बापूंवर विश्वास होता, बोललो बापू काहीतरी करतीलच. मी जेवढे मित्र होते सगळ्यांना मी कळवायला लागलो, मला अर्जंट जॉबची रिक्वायरमेंट आहे, मी बघतोय. अचानक एक फोन आला मला की मी कुठेही अप्लाय केलेलं नाही आहे, अशा ठिकाणून फोन आला. ते बोलले की तुम्ही जॉब बघत आहात का बाहेर? मी बोललो हो, जॉब मी नक्कीच बघतोय मला, पण मी त्यांना अजून सांगितलं नव्हतं की मी जॉब माझ्या माझ्या हातात नाही आहे. तर ते बोलले ठीक आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की तुमचा एक इंटरव्ह्यू आहे, तर ऑनलाईन इंटरव्ह्यू होणार आहे. तर आम्ही स्काईप इंटरव्ह्यू झाला आणि स्काईपमध्ये भारतामधनंही होते आणि कॅनडामधनं तो इंटरव्ह्यू होता, एक MNC company होती. माझा इंटरव्ह्यू झाला, 2 तास इंटरव्ह्यू आमचा झाला, खूप छान झाला इंटरव्ह्यू. ते बोलले ठीक आहे, आम्ही कन्सिडर करू, बघू, तुम्हाला मी कळवतो. काही दिवसांनी एक असंच एक 10 दिवस झाले आणि आमच्या कंपनीचे जे प्रेसिडेंट होते ते भारतात आले होते. तर ते बोलले की तुम्ही या एक भेटायला. मी आलो, गेलो तिकडे, भेटलो त्यांना. सेकंड इंटरव्ह्यू झाला जो that was a personal, एकदम 1 to 1 interview झाला. इंटरव्ह्यू झाला, खूप छान झाला आणि मला बोलले ठीक आहे, आम्ही तुम्हाला ठेवत आहोत. आणि आमचे सगळे डिस्कशन्स बाकीचे व्हायचे ते सगळे झाले.
हे सगळी गोष्टी 15 दिवसात झाल्या आणि मी रुजू झालो जॉबमध्ये. जॉबमध्ये रुजू झाल्यानंतर मी माझ्या जे ऑल इंडिया मॅनेजर आहे त्याच्यासोबत आम्ही फिरत होतो. तर त्याने विचारलं, तुषार तुला माहीत आहे का की तू इंटरव्ह्यूला याच्या आधी सिलेक्ट झाला होतास? बोलो नाही, बोलो माहीतच नाही मला. तो बोलतो की 7 लोकं होती सिलेक्टेड होती, पण तुझ्याबद्दल आम्ही आधी माहिती काढली होती आणि तू ऑलरेडी फर्स्ट सिलेक्ट झाला होतास. फक्त औपचारिकता म्हणून तुम्हाला जस्ट समोर तुला एक लेटर कसं द्यायचं डायरेक्ट जॉईन करत म्हणून फक्त तुला बोलवलं होतं आणि तू सिलेक्ट झाला होतास. मला वाटतं फक्त हे बापू करू शकतात, कारण असं मी कधी ऐकलं नव्हतं. आणि एक चांगली MNC कंपनीमध्ये मला जॉब लागला होता श्रीरामामध्ये.